वानलेसवाडी येथे असलेल्या एका बंद असलेल्या इमारतीत देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन बसलेल्या तरुणाला पोलिसांनी जेरबंद केलंय. या तरुणांकडून एक पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस असा एकूण 50,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. विश्रामबाग पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने सदरची कारवाई केली. इब्राहिम अरबाज अल्लाउद्दीन रेटरेकर, वयवर्ष 21, राहणार सुभाषनगर, मिरज असं अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी विश्रामबाग पोलीस ठाण्यातील विविध पथके बुधवारी रात्री तैनात होती आणि गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकातील कर्मचारी आर्यन देशिंगकर यांना माहिती मिळाली आहे की संशयित इब्राहिम उर्फ अरबाज रेटरेकर हा त्याच्याजवळ एक देशी बनावटीचं पिस्तूल घेऊन वानलेसवाडी येथे बंद असलेल्या मैत्रेय बिल्डिंगच्या पायरीवर बसला आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी तातडीनं सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ एका देशी बनावटीचे पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस मिळाला आहे. पिस्तूलबाबत चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला आणि त्यानंतर त्याच्याकडून 50,500 रुपयांचा अवैध अग्निशस्त्र जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, सहाय्यक निरीक्षक चेतन माने, कर्मचारी संदीप साळुंखे, बिरोबा नरळे, योगेश पाटील, आर्यन देशिंगकर, प्रशांत माळी, मोहम्मद मुलानी यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, SBN Marathi, Wanlesswadi.